लोकसभा निवडणूक झाली की त्यामध्ये असलेल्या अनेक महत्त्वाच्या गोष्टींवर लक्ष देणं गरजेचं आहे, कारण त्यावरून जनतेने दिलेला कौल काय असू शकतो त्याचा अंदाज लावणं सोपं जातं. महाराष्ट्रातल्या जनतेने दिलेला कौल पाहिला तर महायुती सतरा, महाविकास आघाडी तीस आणि अपक्ष एक अशी लोकसभा दोन हजार चोवीस मध्ये निवडून आलेल्या खासदारांची संख्या आहे. पंचेचाळीस प्लसचा नारा दिल्यानंतर त्याच्या आजूबाजूलाही पोहोचण्यात महायुतीला यश मिळालं नाही. मात्र महाविकास आघाडीने तीस जागांवर मजल मारली, ही मोठी आणि चर्चेतली गोष्ट ठरली. आता या सगळ्यात अजून एक चर्चेतली गोष्ट आहे, ती म्हणजे विद्यमान खासदारांचा झालेला पराभव. महाराष्ट्रात तब्बल वीस असे विद्यमान खासदार होते ज्यांना आपलं यश राखून ठेवता आलं नाही. आता त्या जागा कोणत्या आहेत, तिथल्या लढाया कशा झाल्या आणि विरोधात कोण होतं यावर नजर टाकू. नमस्कार, मी सूरज पाटील आणि LagavBattiमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओच्या सुरुवातीलाच एका वाक्यात जाणून घेणं गरजेचं आहे, ते म्हणजे महाराष्ट्रात निवडून आलेल्या जागांचं गणित. अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा निकाल पाहिला तर महायुतीला सतरा, महाविकास आघाडीला तीस आणि अपक्ष उमेदवाराला एक ठिकाणी विजय मिळाला. अजून स्पष्ट सांगायचं झालं तर भाजपला नऊ, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला सात, अजित पवारांच्या राष्ट्रवादीला एका जागेवर समाधान मानावं लागलं. तर महाविकास आघाडीचं बोलायचं झाल्यास काँग्रेसला तेरा, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला नऊ आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीला आठ जागांवर यश मिळाले. आता थेट आपल्या विषयाला सुरुवात करू. आपला विषय आहे महाराष्ट्रातल्या अशा जागा जिथे दोन हजार एकोणीस मध्ये निवडून आलेल्या खासदारांना दोन हजार चोवीस मध्ये पराभव स्वीकारावा लागलाय. पहिली जागा आहे अहमदनगर दक्षिणची. इथे माजी खासदार सुजय विखे पाटील मैदानात होते, तर त्यांच्या विरोधात शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या निलेश लंकेंनी निवडणूक लढवली होती. इथं सुजय विखे पाटील हे आजीचे माजी झाले. दुसरा मतदारसंघ आहे छत्रपती संभाजीनगरचा. इथं माजी खासदार इम्तियाज जलील मैदानात होते. त्यांच्या विरोधात ठाकरेंच्या शिवसेनेकडून चंद्रकांत खैरे आणि शिंदेच्या शिवसेनेकडून संदीपान भुमरे निवडणूक लढत होते. इथून इम्तियाज जलीलांचा पराभव झाला आणि शिंदेच्या शिवसेनेच्या संदीपान भुमरेंनी विजय मिळवला. तिसरा मतदारसंघ आहे गडचिरोली चिमूरचा. या मतदारसंघात सलग दोन टर्म खासदार राहिलेल्या अशोक नेतेंना भाजपने तिसऱ्यांदा उमेदवारी दिली होती. त्यांच्या विरोधात काँग्रेसच्या नामदेव किरसानाने निवडणूक लढवली होती आणि ते विजयी झाले. चौथा मतदारसंघ आहे जालन्याचा. इथं सलग पाच वेळा खासदार राहिलेले रावसाहेब दानवे हे सहाव्यांदा लोकसभेच्या मैदानात होते. त्यांच्या विरोधात काँग्रेसचे कल्याणराव काळे आणि अपक्ष उमेदवार मंगेश सांबळेंनी निवडणूक लढवली होती. या मतदारसंघातून रावसाहेब दानवेंचा तब्बल एक लाख नऊ हजार नऊशे अठ्ठावन्न मतांच्या फरकाने पराभव झाला. पाचवा मतदारसंघ आहे धुळ्याचा. इथे दोन टर्म खासदार राहिलेल्या सुभाष भामरे यांना भाजपने तिसऱ्यांदा संधी दिली होती, तर त्यांच्या विरोधात काँग्रेसकडून शोभाताई बच्चाव मैदानात होत्या. दोन हजार चोवीसच्या लोकसभेत सुभाष भामरेंचा पराभव झालाय, तर काँग्रेसच्या शोभा बच्चाव फक्त तीन हजार आठशे एकतीस मतांच्या फरकाने जिंकून आल्यात. सहावा मतदारसंघ आहे नंदुरबारचा. इथं भाजपने दोन टर्म खासदार राहिलेल्या हिना गावितांना तिसऱ्यांदा संधी दिली, तर त्यांच्या विरोधात काँग्रेसने गोवाल पाडवी यांना उमेदवारी दिली. तब्बल एक लाख एकोणसाठ हजार एकशे वीस मतांच्या फरकाने पाडवी यांनी हिना गावितांचा पराभव केलाय. सातवा मतदारसंघ आहे नांदेडचा. इथं भाजपने प्रतापराव चिखलीकर यांना दुसऱ्यांदा संधी दिली होती, तर त्यांच्या विरोधात काँग्रेसचे वसंतराव चव्हाण निवडणूक लढत होते, तर वंचित बहुजन आघाडीचे अविनाश भोसीकर ही मैदानात होते. या लढतीमध्ये काँग्रेसच्या वसंतराव चव्हाणांनी भाजपच्या प्रतापराव चिखलीकरांचा पाच लाख नऊ हजार चारशे चोवीस मतांच्या फरकाने पराभव केलाय. आठवा मतदारसंघ आहे भंडारा गोंदियाचा. इथं भाजपने सुनील मेंढेंना दुसऱ्यांदा उमेदवारी दिली होती, तर त्यांच्या विरोधात काँग्रेसचे प्रशांत पडोळे मैदानात होते. त्याच प्रशांत पडोळेंनी भाजपच्या सुनील मेंढेंना सदतीस हजार तीनशे ऐंशी मतांच्या फरकाने पराभूत केलं. नववा मतदारसंघ आहे माढ्याचा. इथून भाजपने रणजितसिंह नाईक निंबाळकरांना दुसऱ्यांदा उमेदवारी दिली होती, तर त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे धैर्यशील मोहिते पाटील मैदानात होते. इथं भाजपला अनेक समस्यांना सामोरे जावं लागलं होतं. परिणामी एक लाख वीस हजार आठशे सदतीस मतांच्या फरकाने धैर्यशील मोहिते पाटलांनी रणजितसिंह नाईक निंबाळकरांचा पराभव केला. दहावा मतदारसंघ आहे लातूरचा. लातूरात भाजपने दुसऱ्यांदा सुधाकर शृंगारे यांना उमेदवारी दिली, तर त्यांच्या विरोधात काँग्रेसने डॉक्टर शिवाजी काळगे यांना उमेदवारी दिली. तब्बल एकसष्ट हजार आठशे एक्क्याऐंशी मतांनी काँग्रेसच्या शिवाजी काळगेंनी सुधाकर शृंगारेंचा पराभव केला. अकरावा मतदारसंघ आहे वर्ध्याचा. सलग दोन टर्म खासदार राहिलेल्या रामदास तडस यांना भाजपने तिसऱ्यांदा उमेदवारी दिली, तर त्यांच्या विरोधात शरद पवारांच्या राष्ट्रवादीने डॉक्टर अमर काळे यांना उमेदवारी दिली. इथं अमर काळेंनी रामदास तडस यांचा तब्बल एक्क्याऐंशी हजार सहाशे अठ्ठेचाळीस मतांनी पराभव केला. बारावा मतदारसंघ आहे कोल्हापूरचा. कोल्हापुरात एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने दुसऱ्यांदा संजय मंडलिक यांना उमेदवारी दिली, तर काँग्रेसने शाहू महाराज यांना मैदानात उतरवलं. इथं सतेज पाटलांनी शाहू महाराजांसाठी संपूर्ण फिल्डिंग लावली होती. परिणामी शाहू महाराजांनी तब्बल एक लाख चोपन्न हजार नऊशे चौसष्ट मतांनी विजय मिळवला. तेरावा मतदारसंघ आहे ठाण्याचा. इथं ठाकरेंच्या शिवसेनेने दोन टर्म खासदार राहिलेल्या राजन विचारेंना तिसऱ्यांदा उमेदवारी दिली होती, तर त्यांच्या विरोधात एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने नरेश म्हस्केंना उमेदवारी दिली. ठाण्यात निकाल काय लागला तर नरेश म्हस्केंनी तब्बल दोन लाख सतरा हजार अकरा मतांनी राजन विचारेंचा पराभव केला. चौदावा मतदारसंघ आहे दिंडोरीचा. इथं भाजपने भारती पवार यांना दुसऱ्यांदा उमेदवारी दिली होती, तर त्यांच्या विरोधात शरद पवारांच्या राष्ट्रवादीने भास्कर भगरे यांना उमेदवारी दिली होती. इथं भारती पवारांच्या निगेटिव्हमध्ये जाणारे अनेक मुद्दे होते. परिणामी भास्कर भगरेंनी एक लाख तेरा हजार एकशे नव्याण्णव मतांनी भारती पवारांचा पराभव केला. पंधरावा मतदारसंघ आहे नाशिकचा. नाशिकात सलग दोन वेळा खासदार राहिलेल्या हेमंत गोडसेंना एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने तिसऱ्यांदा संधी दिली होती, तर ठाकरेंच्या शिवसेनेने राजाभाऊ वाजेंना संधी दिली होती. निकाल काय लागला तर एक लाख बासष्ट हजार मतांच्या फरकाने राजाभाऊ वाजेंनी हेमंत गोडसेंचा पराभव केला. सोळावा मतदारसंघ आहे भिवंडीचा. इथं सलग दोन टर्म खासदार राहिलेल्या कपिल पाटलांना भाजपने तिसऱ्यांदा संधी दिली होती, तर त्यांच्या विरोधात शरद पवारांच्या राष्ट्रवादीने सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रेंना तिकीट देण्यात आलं होतं. या मतदारसंघात अपक्ष म्हणून मैदानात असलेले निलेश सांबरेही निर्णायक ठरले होते. त्या सांबरेंनी तब्बल दोन लाख एकतीस हजार चारशे सतरा मतं मिळवली होती, तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या बाळ्यामामांनी सहासष्ट हजार एकशे एकवीस मतांच्या फरकाने कपिल पाटलांचा पराभव केला. सतरावा मतदारसंघ आहे मुंबई दक्षिण मध्यचा. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने सलग दोन टर्म खासदार राहिलेल्या राहुल शेवाळेंना तिसऱ्यांदा उमेदवारी दिली होती, तर त्यांच्या विरोधात ठाकरेंच्या सेनेकडून लोकसभेत नौखे असलेले अनिल देसाई मैदानात होते. इथं विजयाची शक्यता असलेल्या राहुल शेवाळेंचा पराभव झाला. तब्बल त्रेपन्न हजार तीनशे चौऱ्याऐंशी मतांच्या फरकाने अनिल देसाईंनी राहुल शेवाळेंचा पराभव केला. अठरावा मतदारसंघ आहे रत्नागिरी सिंधुदुर्गचा. इथं ठाकरेंच्या शिवसेनेकडून दोन टर्म खासदार राहिलेल्या विनायक राऊतांना तिसऱ्यांदा संधी देण्यात आली होती, तर त्यांच्या विरोधात भाजपचे नारायण राणे मैदानात होते. नारायण राणेंनी सत्तेचाळीस हजार आठशे अठ्ठावन्न मतांच्या फरकाने विनायक राऊतांचा पराभव केलाय. एकोणीसावा मतदारसंघ आहे शिर्डीचा. इथे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून सदाशिव लोखंडे मैदानात होते, तर त्यांच्या विरोधात ठाकरेंच्या शिवसेनेकडून भाऊसाहेब वाकचौरेंना उमेदवारी देण्यात आली होती. इथं पन्नास हजार पाचशे एकोणतीस मतांच्या फरकाने वाकचौरेंनी सदाशिव लोखंडेंचा पराभव केला होता. आपल्या व्हिडिओतला शेवटचा मतदारसंघ आहे सांगलीचा. इथं सलग दोन टर्म खासदार राहिलेल्या संजय काका पाटलांना भाजपने तिसऱ्यांदा संधी दिली होती, तर त्यांच्या विरोधात ठाकरेंच्या शिवसेनेकडून चंद्रहार पाटील आणि अपक्ष उमेदवार विशाल पाटील मैदानात होते. या मतदारसंघातून अपक्ष उमेदवार विशाल पाटलांनी बाजी मारली. तब्बल एक लाख त्रेपन्न हजार मतांच्या फरकाने विशाल पाटलांनी संजय काका पाटलांचा पराभव केला. ठाकरेंच्या शिवसेनेच्या चंद्रहार पाटलांना फक्त साठ हजार आठशे साठ मते मिळवण्यात यश आलं. आता कोणत्या पक्षाच्या विद्यमान खासदारांचा पराभव झाला हे थोडक्यात पाहू. दोन हजार चोवीसच्या लोकसभेत भाजपचे तेरा, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे चार, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे दोन आणि ए I am I एमचे एक उमेदवार पराभूत झालेत, जे दोन हजार एकोणीस मध्ये खासदार म्हणून निवडून आले होते. किंबहुना दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीसच्या दरम्यान खासदार म्हणून काम करत होते. मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या LagavBattiच्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.